नमस्कार मित्रांनो, बघा एक नंबर टॉप क्वालिटीची मसर आहे त्यांच्याजवळ, बघून घ्या.
दरवेळेस येते गोवा.
काय सांगायला या रेडीची किंमत?
75,000 सांगा. 75,000 रुपये, दोन दात आहे.
या रेडीची किंमत काय सांगायला?
75,000.
गाभण आहे का?
नाही गेले, 2-4 दिवस झाले अजून.
नाही येईल हे दोन दात.
हां, दोन दात आहे का?
हा, दोन दात.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त होत आहे,
करू घे कमी जास्त.
ही कोणती आहे? गौराण आहे का?
जमवून देऊ.
गावरान आहे.
ह्याची काय सांगायला?
हिजे 65,000 सांगाल.
किती वेंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे.
हा, कमी जास्त करू घे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. दुधाची गॅरंटी देणार का?
देऊ घे ना. हा.
खात्रीनं.
खात्री ना?
हा,
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
कमी जास्त करू घे.
ही कोणती बाजार आहे?
ही पंढरपुरी.
पंढरपुरी प्युअर.
हा, प्युअर. ही पंढरपुरी म्हैस.
हे बी पंढरपुरी म्हैस.
हा, गावळा. 11 लिटर दूध आहे.
आकारलं.
11 लिटर दूध आहे गेला. काढून देणार
काढून द्यायची बोलीत खात्रीनं शेतकऱ्याला एकदम.
बोलीत. हां, व्यापार आहे ना आपला?
हा व्यापार.
ह्या म्हशीची काय सांगायला?
तिची होय 60,000 रुपये.
60,000 कमी होईल.
कमी होत्या, कमी जास्त व्यवहारला बसले.
गाभण आहे का हे?
हा,
हा, गाभण आहे.
गौरा नाही नाही. हे
तिची पण 60,000.
60,000. ह्या म्हशीची
तिची 80,000.
80,000. व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होते.
ह्याची दुधाची गॅरंटी किती देणार?
तिला बी 10 लिटर आहे.
10 लिटर बांधी करून देणार.
10 लिटरची बोली खात्रीनं.
ही म्हैस घ्या थोडी बाहेर. तर बघा मित्रांनो, यांचा म्हशीचा व्यापार आहे. एक नंबर टॉप क्वालिटीची मसरे आहेत यांच्या पैसे बघून घ्या. गॅरंटीवर मसरे देणार आहे. जर तुम्हाला घ्यायचे असले तर आपण तुम्हाला नंबर वगैरे यांच्यापासून घेऊन देऊ आणि गॅरंटीवर तुम्हाला मसरे घेऊन देऊ.
एवढ नाही म्हैस.
घ्या इकडं. ह्याची किंमत काय सांगितली तुम्ही?
हिची होय 1,05,000.
1,05,000. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
यावर कमी जास्त होईल. जमवून देऊ.
दूध किती आहे याला?
दुधीला 11 लिटर आहे.
11 लिटर काढून देणार.
काढून द्यायची बोली.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
76 66 13 68 09.
76 66 13 68 09. हे मालकाने नंबर दिलेला आहे.
कधी कधी बी फोन करा, फोनवरनं पण म्हशी देतो.
नंबरवर फोनवर बी म्हशी देऊ. जर तुम्ही फोन केला तर तुम्हाला फोनवर योग्य दरात म्हशी मिळतील.
हा.
तर हे यांची दावण आहे मित्रांनो, बघून घ्या. गाव कोणते आपलं? काक्रंबा. गिराईक आहे का बाजारमध्ये आज?
हाय गे हाय.
आहे का?